आज या ठिकाणी अधिकांत राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याबद्दल हा निषेध मोर्चा आहे. आज या ठिकाणी मी पहिला प्रथम राजूरकरांचा आभार मानतो की त्यांनी राजूर बंद ठेवलं, टाळ्या वाजवायला पाहिजे. आणि पहिली गोष्ट, सर्व समाज या ठिकाणी एकत्र आला, याला म्हणतात एकोपा. त्याचप्रमाणे आज आपल्या तालुक्याचे भाग्यविधाता स्वर्गवासी मधुकर पिचड साहेब, तसेच दुसरे भाग्यविधाता अशोकरावजी भांगरे साहेब आणि त्यांचे चिरंजीव पिचड साहेबांचे चिरंजीव वैभव भाऊ, तसेच भांगरे साहेबांचे चिरंजीव अमित भाऊ. तर मी पहिला प्रश्न या ठिकाणी त्यांचे पत्नी पण आलेले आहेत, तर सर्वच परिवारांचा या ठिकाणी मी खरंच आभार मानेल. आभार यासाठी मानेल, त्यांच्या पिढ्यांपासून राजकारण झालं, पक्ष कुठला पण असू द्या, कोणत्याही पक्षात असू द्या, परंतु कुठल्याही समाजावरती आदिवासीवरती जर अन्याय झाला तर हे दोन्ही माणसं एकत्र येऊन त्याला न्याय देत होते. आणि हे कुठले कालचे बांडगुळ, अरे तुम्ही म्हणता आदिवासीचा, तुम्ही म्हणता पुतळा तोडला, खरंच चुकीचा बोलता तुम्ही हो, पुतळा तोडला. अहो आपला खून झालाय, खून. पुतळा नाही तो आपला खून आहे. पुतळा तोडणे आणि आपला मुंडका उडवणे किंवा खाली उतरवणे हा आपला अपमान नाही, हा खून आहे. मी केव्हापासून ऐकतोय हा पुतळा तोडला. अरे बाबा, पुतळ्याचा महत्व कळतो का? आपण हे कशाला चौका चौकात पुतळे बसवतो? बाबासाहेब असतील, शिवाजी महाराज असतील, अनेक क्रांतिकार असतील, त्यांच्या पुतळे कशासाठी बसवतो? का त्यांची आठवण राहावं, हे आपले कोण होते, यांनी आपल्यासाठी काय केलं, म्हणून ते पुतळे आपण बसवतो. हे पुतळे बसवण्याचं काम मी पहिला प्रथम सांगतो, राघोजी भांगरे आज बोलायला लागले. याचा इतिहास कोणी शोधला माहिती आहे तुम्हाला? पिचड साहेब असतील, घारे साहेब असतील, भांगरे साहेब असतील, अशा ज्या जुन्या मंडळी होती त्यांनी हा राघोजी भांगरे शोधला, म्हणून आपल्याला हा आज राघोजी भांगरे दिसतो. आणि कुठंतरी त्यांनी मूर्ती उभी केली तर दुसरे बंडखोरांनी यायचं, हा राघोजी नको. मग तू काय सोन्याचा बसवणार आहे का तिथं? अरे बसवणार आहे कशाचा? आता ह्या ठिकाणी मी सांगतो शासनाच्या वतीनं, की म्हणे हा पुतळा रात्रात बसवला, याच्यात जहार नव्हता, अमुक नव्हतं, तमुक नव्हतं. अरे बाबा येडे का तुम्ही? पैसा घ्यायला कसं अंधारातून गोड वाटतं रे आणि तोडायला? अरे ज्या वेळेला आपण गाव चालवतो त्या वेळेला ग्रामसभा होते की एखादा जर निर्णय घ्यायचा असेल तो ग्रामसभेमध्ये ठरवला जातो, ही गोष्ट करायची की नाही. मग जर समजा तुम्हाला ते करायचंच होतं ना, मान्य ना आम्हाला, विकासाला आमचा विरोध नाही. वैभव भाऊ होते, अमित भाऊ होते, दिलीप भाऊ होते, आम्ही साधे माणसं बोला नाही यांचं पटत. अरे साधे कार्यकर्ते बोलवा आणि आपल्याला असं असं करायचंय, परंतु तो श्रेय आम्हालाच मिळाला पाहिजे. श्रेय गेला भोसड्यात आमच्या खून झालेला आहे आज. श्रेय कोणाचा आम्हाला देशाशी घेणं नाही. साहेब तुम्हाला मी सांगतो, नऊ ऑगस्टला आदिवासी दिन झाला, मी भाऊच्या मोर्चात गेलो, आदिवासी मोर्चात गेलो, अकोल्यालाही गेलो, पार आपल्या मेंगा साहेबाच्या टेजवर गेलो, शिंदे साहेबांच्या. म्हणलं कोण म्हणते हा तुका फिरतो, हा कार्यक्रम आदिवासीचा आहे, पक्षाचा नाही, म्हणून मी फिरतो, पण मला कोणी हटकलं नाही. आणि आज ते आदिवासी कुठे आहेत? अरे दादा डीजे लावणारे कुठे तुम्ही? अरे डीजे, तुमचा डीजे कुठे असतो? घरात. अरे सगळे नोटंकी पैशासाठी. अरे आपण बावळट आहोत, आपल्या मुलं बावळट आहात. त्यांनी फोन केला का डीजे या आपण चाललो, परत विचारते कोणी तुम्हाला? विचारलंय का की बाबा तू खातो की उपाशी आहे, काय घेणं देणं नाही. त्यांनी फोन केला का चालले डीजेत नाचायला. अरे आधी क्रांती राघोजी भांगरे म्हणजे नेमकं काय, आदिवासी संस्कृती म्हणजे काय माहितीये? डीजे नव्हते त्या काळात, ढोलक्या होत्या, पोलेजी होते, सांस्कृतिक कार्यक्रम काय असतो ये म्हणा माझ्याकडं, कोणी असेल मी अभ्यास केलेला आहे त्याचा म्हणून बोलतोय. अरे बिरसा मुंडा पंचवीस चोवीस वर्षामध्ये वीस पासून मारलं त्याला. असा जागा तुम्ही का तुम्ही पुतळे तोडता? अरे काय वागता तुम्ही दादा? तुम्हाला जर जागे व्हायला असेल, मी साहेब तुम्हाला सांगतो, थोडासा वेळ घेतो. रात्री मी बाहेर वाचली, ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला. आमचा कोणत्याही जाती धर्मावर कोणत्याही आम्ही बंधू समजतो, भाव समजतो. आम्ही ॲट्रॉसिटी गुन्हा कधीच दाखल करणार नाही आणि करू शकत नाही. पण एखादा आडवा गेला ॲट्रॉसिटी नाही, मग त्याला खुट्टा घातल्याशिवाय सोडणार नाही. हे बाकी लक्षात ठेवा. आमच्या आदिवासीच्या कुठल्याही मुलाला असो किंवा मुलीला असो किंवा पुतळ्याला असो, आता मी ह्या ठिकाणी सांगतो, तुमचा प्रेम आहे ना आदिवासीवर, राघोजी भांगरेवर प्रेम आहे ना, राघोजी भांगरेच्या जीवावर जगताना मग आता का नाही ह्या ठिकाणी आले? कोण म्हणे गेले हिमालयामध्ये, कोण गेले म्हणे कुठं लढायला गेले. अरे आता कुठे आहे तुम्ही? अरे त्या बिचारीने जो पुतळा बसवला ना, बांगरे साहेब असतील त्यांचे कार्यकर्ते, आम्ही त्या ठिकाणी होतो. त्या वेळेला रूप रुपये काढून कमावलेला तो पैसा होता, तो तुम्ही उद्ध्वस्त केला. अरे जी जुनी जी किंमत आहे ना त्याला आता तुम्ही काही करू शकत नाही. बसवा तुम्ही, आमचा सुद्धा विकासाला विरोध नाही, पण विकास करताना लोकांच्या भावनाशी खेळू नका, हे मी सांगतो. साहेब, या ठिकाणी वेळ झालेला आहे. मी ह्या विषयावर अनेक काही गोष्टी बोलणार आहे आणि बोलून दाखवणार आहे की जर तुम्हाला आदिवासीच्या नावावर जगायचं असेल, आमचेच आदिवासी असतील तर तुम्ही एकत्र या. आज या ठिकाणी या लागत होतं भाऊ, तुमच्या दोघांचं पण मी खरं आभार मानतो. तुम्ही कुठल्याही पक्षात राहा, आम्हाला देशाची घेणं देणं नाही, परंतु ज्या वेळेला ह्या घटना होतील त्या वेळेला जसे तुमचे बाप एकत्र येऊन लढले तसे तुम्ही एकत्र येऊन लढवा, हीच मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.